नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा इथे. आता आपण कवठे गावातील फौजी यांच्या दावणीची मुलाखत घेणार आहोत. आता हे पाहू शकता तुम्ही खिल्लार गाई आणि त्यांच्या दावणीला खोंड आहे. तर नमस्कार काका, तुमचं नाव सांगून नाव सांगा आणि माहिती सांगा मला.
नमस्कार. मी सचिन पोळ, कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी माजी सैनिक आहे, तसेच नैसर्गिक शेती प्रशिक्षक आहे. मी माझी स्वतःची नैसर्गिक शेती या देशी गोवंश आधारावर नैसर्गिक शेती करत असतो. मी माझ्या शेतीला कुठल्याही प्रकारचं रासायनिक किंवा केमिकल फर्टिलायझर न वापरता या देशी गायीच्या शेणा आणि गोमूत्राद्वारे दशपर्णी अर्क, जीवामृत अशा प्रकारचे खतं तयार करून मी माझी शेती करत असतो.
ह्याचं नाव?
हा शंभू आहे. हा 2 वर्षाचा आमचा खोंड आहे. आपल्या घरच्या गाईचा आहे. सध्या आता ती गाई नाही, पण हा आपला फडतरवाडीचा राणा याची पैदास आहे. या खोंडाची ही पैदास आहे. शंभू 2 वर्षाचा आहे.
गायींचे नाव सांगा खोंडाचे.
त्या खोंडाचं नाव आहे शिवा पलीकडच्या. त्या गाईचं नाव आहे यमुना आणि अलीकडच्या गाईचं नाव सरस्वती आहे. ह्या आमच्या 2 देशी गायी आहेत आणि हे आपली 2 खोंड आहेत.
तुम्ही खुराक काय आहे आता चालू?
आता याला उडदाची डाळ आहे, मकाचा भरडा, हरभऱ्याची डाळ आणि गव्हाचा भरडा हे आपला खुराक आहे.
तुम्ही साधारण किती वर्षापासून खिल्लार गाय सांभाळताय? खोंड?
मी आता सध्या 2018 पासून ह्या खिलार गाय सांभाळत आहे. तेव्हापासून माझ्याकडे खिलार गाय माझ्या दावणीला आहेत.
पाच कर.
पहिले आजोबा पंजोबांच्या काळात प्रत्येकाच्या घरामध्ये एक देशी गोवंश असायचा. त्याप्रमाणे मी ही देशी गोवंश सांभाळायला सुरुवात केलेली आहे. पहिली आपली शेती देशी गोवंश आधारित केली जात होती. देशी गाईवर जे काही शेतीला लागणारी खतं लागत होती, आपण शेतामध्ये देशी गोवंश रान तळवण्यासाठी ठेवत होतो. आता देशी गायींची संख्या कमी झालेली आहे. एक देशी गाई आपल्या 13 एकर क्षेत्राला खत, कीटकनाशक, टॉनिक पुरवल एवढा आपल्या एका देशी गोवंशापासून आपल्या शेतीला फायदा होत असतो. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी हा देशी गोवंश आपल्या खास करून शेतीसाठी तरी सांभाळला पाहिजे. विषमुक्त जर शेती करायची असेल, विषमुक्त जर शेती करायची असेल तर हा देशी गोवंश प्रत्येक शेतकऱ्याने सांभाळला पाहिजे, सांभाळणं गरजेचं आहे. आपली शेती जर खरंच टिकवायची असेल, शेती जर आपली वाळवंट होऊन द्यायची नसेल तर देशी गोवंश आधारित जर शेण गोमूत्रावर जर आपण शेती केली तर ही शेती चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर यंदा होणारं 18 एप्रिल 2025 रोजी कवठेगाव बगाड यात्रेसाठी ही देशी गोवंश खिलार बैलांची खूप जरूरत असते. ती आपण ही संगोपन करायचं चालू आहे. पुढल्या वर्षी आपला हा खोंड बगाडासाठी चांगला झुपण्यासाठी तयार होईल.
धन्यवाद काका, आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.